नमस्कार, माझे नाव श्रद्धा वाघमोडे. मी इयत्ता नववीत शिकते. आज मी मीच आहे माझ्या जीवनाचा शिल्पकार या विषयावर काही शब्द बोलणार आहे. स्वप्न तुझे दे स्वप्नांना आकार, घे उंच भरारी करण्याचे साकार. अरे वेड्या, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. तर शिल्पकार म्हणजे काय? जो मातीच्या गोळ्याला आपल्या कल्पकतेने, मेहनतीने, कलेने सुंदर रूप देतो तो शिल्पकार. तसंच आपलं जीवनसुद्धा मऊसूत मातीच्या गोळ्यासारखं आहे. त्याला कोणता आकार द्यायचा, कोणते रंग भरायचे, कोणत्या दिशेने घडवायचं हे आपल्या हातात आहे. मित्रांनो, आपण कधी म्हणतो माझं नशीबच फुटकं, आई वडील गरीब आहेत, शाळा चांगली नाही, संधी नाही मिळाली. हे सर्व सांगून आपण आपल्यावरचा दोष नशिबावर टाकून देतो. नशिबाच्या नावाखाली स्वतःला झाकून टाकणं हे आस्तिकतेचं लक्षण आहे. सत्य हे आहे की जगात प्रत्येकाला संघर्ष हा करावाच लागतो, कारण कोणतीही गोष्ट कोणालाही सहज मिळत नाही. आई बाबा मला आधार देतात, शिक्षक मार्ग दाखवतात, मित्रमैत्रिणी साथ देतात, पण चालायचं काम मात्र मला स्वतःलाच करायचं आहे. कारण माझं आयुष्य, माझं स्वप्न, माझं यश मलाच घडवायचं आहे. चुका होतील, अडथळे येतील, अपयश येईल, पण हार मानायची नाही. कारण शिल्पकार हा कधी दगड फेकून देत नाही, तो त्या दगडाचे रूप बदलतो आणि सुंदर मूर्ती घडवतो. या संदर्भात मला एक महान व्यक्ती आठवते, doctor A P J Abdul Kalam. यांचा जन्म तमिळनाडूतील एका गरीब घरात झाला. वयाच्या आठव्या वर्षी त्यांनी काम करायला सुरुवात केली. पेपर वाटून दिवसरात्र मेहनत केली. तेव्हा त्यांनी ठरवलं, मी स्वतःचं आयुष्य स्वतः घडवणार, स्वतःच्या परिस्थितीवर नाही तर स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवणार. आणि याच निर्धारामुळे ते मिसाईल मॅन म्हणून जगभर प्रसिद्ध झाले आणि भारताचे राष्ट्रपती म्हणून साध्य झाले. आता मी देखील नेहमीच यशस्वी होते असं नाही. कधी काही विषयात कमी गुण मिळाले, कधी खेळात हरले, कधी मैत्रिणींनी साथ सोडली. पण मी ठरवलं, मी रडत बसणार नाही, मी उठणार, लढणार आणि घडणार. मी चुकेन पण मी मान्य करेन, मी हरेन पण पुन्हा उभी राहीन, मी अडेन पण चालायचं थांबणार नाही. स्वतःवर विश्वास असेल तर कितीही कठीण परिस्थिती असली तरीही आपण पुढे जाऊ शकतो. स्वामी विवेकानंद म्हणतात, उठा, जागे व्हा आणि ध्येय प्राप्त होईपर्यंत थांबू नका. मित्रांनो, आता वेळ आली आहे स्वतःचं जीवन घडवण्याची आणि स्वतःच्या जीवनाचं सुंदर शिल्प कोरण्याची. चला आपण सगळेच म्हणूया, मीच आहे माझ्या जीवनाचा शिल्पकार.